दुसरा सेमी सुटला या मैदानातला. दुसऱ्या सेमी मध्ये सुद्धा लढत चालू आहे. सात गाड्या पळतायत, सगळ्यांचाच कस पण आलाय. अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारणार, कोण होतोय गुलालाचा मानकरी? आड्याल बावऱ्या पड्याल सर्जा पड्याल सर्जा आणि आड्याल बावऱ्याचं निर्वाद वर्चस्व का? शिंगा अडकली, परंतु बिचार पडलं मालकासाठी कडपपर्यंत. सेमी फायनल दोनचा निकाल, सेमी फायनल दोनचा निकाल. आता आज क्रमांक तीन वर धावलेली गाडी शौर्य शरद सेठ माने देवी खिंडी धैमान ग्रुप साखरवाडीकरांचा बावऱ्या आणि लाईटर ही गाडी गुलालाची फायनलच्या गुलालाची मानकर ठरली. आणि आज क्रमांक चार वर धावलेली गाडी आई तुझा निवडसना स्वर्गीय रणजित सर निंबाळकर, कुमार जयेश अभिजित भैया पवार, थैमान ग्रुप साखरवाडी, चैतन्य फॅन्स क्लब मादळमुडीकरांचा चैतन्य आणि सर्जा ही गाडी क्वार्टर फायनलच्या गुलालाची मानकर ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचं आणि दोन्ही चालकांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. शौर्य शरद शेठ माने देवीखिंडी, दिनकर शेठ सातारा सातारा आणि थैमान ग्रुप साखरवाडीकरांचा बावऱ्या पळाला आणि त्याच्या जोडीला लायटर पळाला. सुंदर अशी गाडी पळवली प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांनी. गाडी फायनलसाठी पात्र आणि क्वार्टर फायनलसाठी योगेश भगत शिरसुपळकरांचा सुंदर आणि बावऱ्या ही गाडी फायनलसाठी पात्र आणि क्वार्टर फायनलसाठी गाडी पात्र ठरली. आयतो जवानी प्रसन्न स्वर्गीय रणजित सर निंबाळकर, कुमार जयेश अभिजित भाई पवार, थैमान ग्रुप साखरवाडी यांचा वेगाचा शेवट सर्जा आणि त्यांच्यासोबत चैतन्य फॅन्स क्लब मादळमुठी यांचा चैतन्य वळाला. सुंदर अशी गाडी क्वार्टर फायनलसाठी पात्र केली छोट्या ड्रायव्हर कोराळकर.